Alibag तालुक्यातील चोंढी येथील संगणक प्रशिक्षण केंद्रावर हल्ला चढवून रुपाली थळे, विजय थळे आणि त्यांच्या सहकार्यांना गंभीर स्वरूपाच्या दुखापतीत ठार मारण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी रायगड जिल्हा परिषदेचे माजी सभापती दिलीप भोईर उर्फ छोटम यांच्यासह एकूण 21 जणांना alibag येथील सत्र न्यायालयानं दोषी ठरवत 7 वर्ष सक्त मजुरीची शिक्षा सुनावली आहे. तर 4 जणांना या प्रकरणातून निर्दोष मुक्त करण्यात आलंय. 11 सप्टेंबर 2012 रोजी ही घटना घडली होती. alibag तालुक्यातील चोंढी नाक्यावरील व्ही टेक कम्प्युटर सेंटरमध्ये संध्याकाळच्या सुमारास हा प्रकार घडला होता. दिलीप भोईर आणि त्यांच्या साथीदारांनी क्लास चालक रुपाली थळे, त्यांचे पती विजय थळे तसंच त्यांचे नातेवाईक साथीदारांवर घातक शस्त्रांनी हल्ला चढवला. यात काही जण जखमी झाले होते. या प्रकरणी मांडवा सागरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. यात पोलिसांनी 25 जणांविरोधात alibag येथील जिल्हा सत्र न्यायालयात दोषारोप पत्र दाखल केलं होतं. या खटल्यात सरकार पक्षातर्फे विशेष सरकारी वकील ॲडव्होकेट प्रसाद पाटील यांनी बाजू मांडली. सरकारी पक्षातर्फे एकूण 15 साक्षीदारांची साक्ष नोंदवण्यात आली. यात फिर्यादी रुपाली थळे, विजय थळे, त्यांचे सहकारी पंचप्रसाद गायकवाड, जखमींवर उपचार करणारा डॉक्टर, तत्कालीन पोलीस अधिकारी यांची साक्ष महत्वाची ठरली. या सुनावणीअंती सत्र न्यायाधीश RD Sawant यांनी दिलीप विठ्ठल भोईर उर्फ छोटम यांच्यासह विक्रम वामन साळुंखे, विक्रांत विश्वनाथ कुडतरकर, मकरंद रवींद्र भोईर, विकेश वसंत ठक्कर, भरत अभिमान्य खळगे, गणेश रमेश म्हात्रे, संतोष वामन साळुंखे, सज्जाद शगीर मुल्ला, गणेश बळीराम भोईर, विवेक विश्वनाथ कुडतरकर, शिरीष शंकर म्हात्रे, हेमंत अनंत केळकर, जयवंत शामराव साळुंखे, विरेश रमेश खेडेकर, प्रभाकर रामचंद्र गवाणकर, प्रसाद दत्ता शिवदे, अशोक शांताराम थळे, मनोज जगन्नाथ थळे, राजेंद्र काशीनाथ ठाकूर, विजय राजाराम ठाकूर या 21 जणांना जीवे ठार मारण्याचा प्रयत्न, गंभीर आणि किरकोळ दुखापती करणं, क्लासमधील वस्तूंची नासधूस करणं, मारहाण करून धमकी देणं याबाबत दोषी धरलं. त्यांना 7 वर्ष सक्त मजुरी आणि सर्व गुन्ह्यांसाठी मिळून प्रत्येकी 7,300 रुपये दंडाची शिक्षा सुनावली आहे. तर 4 जणांची या प्रकरणातून निर्दोष मुक्तता करण्यात आली आहे. हा गुन्हा घडला तेव्हा दिलीप भोईर शेतकरी कामगार पक्षाचे कार्यकर्ते आणि जिल्हा परिषदेचे समाज कल्याण सभापती होते. त्यानंतर त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. मागील विधानसभा निवडणूक त्यांनी अपक्ष म्हणून लढवली. त्यानंतर अलीकडेच काही महिन्यांपूर्वी त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला. दीर्घकाळ चाललेल्या या खटल्यात 13 वर्षांनी निकाल लागलाय. राजकीय पार्श्वभूमी असल्यानं या खटल्याच्या निकालाकडे सर्वांचंच लक्ष होतं. दरम्यान दीर्घकाळ चाललेल्या या खटल्यात न्याय मिळाला अशी प्रतिक्रिया विशेष सरकारी वकील ॲडव्होकेट प्रसाद पाटील यांनी व्यक्त केली आहे.
11/9/2012 रोजी सायंकाळच्या वेळेला चोंढी नाक्यावरील विटेक कॉम्प्युटर क्लासेस फिर्यादी रुपाली विजय थळे यांच्या क्लासमध्ये ही घटना सुरू झाली आणि त्यानंतर त्या साक्षीदार आणि इतर जे जखमी साक्षीदार आहेत त्यांना फिर्यादी आणि इतर जखमी साक्षीदारांना चोंढी नाक्यावरती घातक शस्त्रांनी मारहाण झाली होती. या खटल्यामध्ये आज दिलीप विठ्ठल भोईर आणि त्यांच्या इतर 21 साथीदारांना भादवी 307 प्रमाणे 7 वर्ष सक्त मजुरी आणि प्रत्येकी 3,000 रुपये दंडाची शिक्षा ठोठावण्यात आलेली आहे.
यूट्यूबवर सुद्धा Raigad Times सर्च करा आणि पहा रायगडच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक बित्तम बातमी.
आणि हो, लगेचच सबस्क्राईब बटनवर क्लिक करायला विसरू नका.
Raigad Times, आपला आवाज.
आपलं चॅनल.